तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा सर्वांचा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Rushal Koli आणि आपण आज जोडीला झोला टाकलाय ना मामा?
हा, जोडीला टाकला.
जोडीला झोला, ती एक बोट आणि ही एक आपली बोट, दोघं मिळून एक डोल टाकलेली आहे. तर आता ती वरताना दाखवू तुम्हाला. नालांची फिशिंग आहे आणि रात्री हलवा पण आलेला, बघूया आता हलवा वगैरे येते का नाही. तर व्हिडिओचा आनंद घ्या कंटिन्यू व्हिडिओमध्ये. दाखवतो आता डोल वरताना, हलका पण आलाय आणि सगळं पंज घालायची तयारी करता. मामा येईल ना हलवा नल?
मग भरपूर येईल.
चला बघूया आता. तर मंडळी डोल वाराला केली सुरुवात. म्हणजे आपले बाजू आहे आपल्या बोटीतली ते एक साईडला वारतान आणि जी दुसरी बाजू आहे त्या बोटीत दिलेली ती आता या दोरीला बांधून देतील. जी दोरी बांधलेली होती आपली, तर त्या दोरीला ते हात बांधून देतील, ते वर आपण दाखवतो इकडे आल्यावर. तर मंडळी त्या बोटीतून हे हात आले याला बांधून दिलेलं, ते आता वरून घेऊ आपण. वल आलं झालं हे सगळं हे हे तिथं ते चला. हेवी वजन असल्यामुळं आपण हातावर नाही वराचा, मस्त नेऊन येऊ. त्याला इंच बोलतान ते पावडे घे पत्या, याच्यावर घेऊ आपण, कारण जोडीला जास्त वजन बांधलेलं आहे साखली वगैरे. घे रे घे, याच्या साह्याने आपण वरू आता साखली. मित्रांनो आपली साखलीचा पदर आलेला आहे. आता आपण बाकीची साखली हातावर वरू. मस्तीचा काम इथं संपलाय. चला आता वर चला. आता डोक्याला कॅमेरा लावलाय पण डोल वरायला लागेल, शूट करायला जमाचा नाही. अरे सुरत हसतस. तर अर्धी डोल आलेली आहे आपली.
डबा आलाय.
शंटरचा गोला. मंडळी सगळे आता मांस धरतील.
वर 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 तकर.
हे देश मंडळी का
ए वर तकर.
बाप आहे ना, जागा नाही एवढी माणसं आहेत.
माणूस आहे.
ते घे आकन घ्या कसं चल जागा जाऊ नाही. हो मागं मागं
काय ते बिचाराचे पाय ते आता शे. वरा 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 वरा
बरोबर बसली डोल मित्रांनो, बाहेर करतय हसले नल.
बाहेर करतय
हा
मग आहे ना.
सूरज आहे का नाही? सूरज बोलला म्हणजे खापला विषय. बुक्कीट टिंगुल
खाली
गलीगुत.
ए काय पण ते बोलत
चला तर आपला कॉटन आलाय म्हणजे शेवटचा मुंडा. बघूया किती मावरा आहे. दिसतोय नल बरंच. चला तर वरती होऊया मावरा. करव बालम बालम का बसव हे रे साकली टाक जर उठव आटा का नलच नाही त्यान. हलव द्या मग इकडं.
दोन पीस हलवालाय, नल काय नाही दिसत आहे मित्रांनो. नल काय नाही आला आपल्याला, सगळा कावला झालाय. याला कावला बोलतान, चांद पण बोलतान. दोनच पीस हलवा दिसत ना आपल्याला. वा, हलवा पण मिळालाय.
कावला कार शिवगाई.
चला तर मित्रांनो, झोला टाकलाय. झोला टाकताना व्हिडिओ काढायला भेटली. आपला हात वगैरे त्या बोटीने दिला बांधून. डोल पण चेंज केली, कारण या डोलीला मावरण आला आपल्याला. झोला टाकून दिला. तर चला मंडळी, आपला मावरा काय नाही आला, ह्यो चांद आला खापटा आणि नल कमी आलाय.
अजून चांगले दिसलाय. चांगले काय दिसलाय?
तर कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघू या झोल्याला काय येते दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
अरे शांगा दिसलाय नाही. ए युट्यूबर.